मिरजेत जागतिक सूर्यनमस्कार दिनानिमित्त पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे युवा मंच व केळकर योग वर्गातर्फे एकशे आठ सूर्यनमस्कार सहा ते पंच्याहत्तर वयोगटातील दोनशेपेक्षा जास्त साधकांनी सहभागी होऊन सूर्यनमस्कार घातला. मिरजेत जागतिक सूर्यनमस्कार दिनानिमित्त पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे युवा मंच व केळकर योग वर्गातर्फे मातोश्री तानुबाई खाडे इंग्लिश स्कूलच्या शाळेच्या भव्य पटांगणावर एकशे आठ सूर्यनमस्काराचे आयोजन करण्यात आले होते. सहा ते पंच्याहत्तर वयोगटातील सुमारे दोनशेपेक्षा जास्त सर्व साधकांना एकशे आठ सूर्यनमस्कार यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल प्रशस्तीपत्र आणि ट्रॉफी माननीय सुमनताई खाडे यांच्या हस्ते देण्यात आले. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रमाचे उद्घाटन SANGLI महापालिकेचे उपायुक्त पंडित पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी हिमांशू लेले यांनी पर्यावरण व प्रदूषण याविषयी सर्वांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे नियोजन केळकर योग वर्गाच्या अंजली केळकर, दीपक दुर्गाडे, मोहन जोशी, कोमल जगताप, प्रतिष्ठा माने, आशिष माळी, रुद्राक्ष माने, कुणाल शिंदे यांनी केले. या कार्यक्रमास SANGLI जिल्हा योग परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर मुकुंदराव पाठक, चैतन्य भोकरे, अजिंक्य हंबर, रविकिरण सावंत यांचे सहकार्य लाभले. परिसरातील जास्तीत जास्त योग साधकांनी उपस्थिती दर्शवली. केळकर योग वर्गाच्या राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडूंनी योगाचे सुंदर प्रात्यक्षिक करून दाखवले. यावेळी जागतिक सूर्यनमस्कार दिनाच्या शुभेच्छा देऊन नित्य व्यायाम योगा करून आपले जीवन सुखमय करावे असे आवाहन सुमनताई खाडे यांनी केले आहे.
आठ सूर्यनमस्कार हा कार्यक्रम आयोजित केला होता. केळ केळकर योगा आणि निरम निरामय योगा ग्रुप यांनी आणि इतरही ग्रुप इथे सामील होते. त्यांनी खूप छान असे सूर्यनमस्कार केले. बरोबर लहान मुलंही त्यात सहभाग घेतला. दोनशेच्या वरती लोकांनी इथं आनंद घेतला आणि सगळ्यांनी असंच असंच योगा करावा आणि आपलं आयुष्य सुखकारी करावं.
Bureau report, S B N Marathi, Miraj.